नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. व्हेज असो, नॉनव्हेज असो किंवा मसालेदार कुठल्याही भाज्या करायच्या म्हटलं म्हणजे आपल्याला वेळेवर धावपळ करायची गरज नाही, कारण आज आपण असा मसाला बनवतोय की जो तुम्ही केव्हाही वापरू शकाल. त्यासाठी आपण इथे एक वाटी ज्वारी, अर्धी वाटी तांदूळ, पाऊण वाटी चणा डाळ, पाऊण वाटी बाजरी, एक वाटी गहू घेतलेले आहेत. तसेच आपल्याला पाव वाटी उडदाची डाळ आणि पाऊण वाटी धणे लागतील. तांदूळ आणि उडदाची डाळ आपण ओल्या कपड्याने पुसून घेतली आणि बाजरी धुवून स्वच्छ केलेली आहे. चणा डाळ घरची असल्यामुळे आपण तशीच घेतली. सर्व साहित्य आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. वेगवेगळंच भाजायचं. त्यामध्ये घालायला आपल्याला खडे मसालेसुद्धा लागतील. त्यासाठी आपण इथे काळी मिरी, लवंग, दालचिनी, नाकेशर, मसाला वेलची, साधी वेलची आणि चक्रीफूल, दगडफूल आणि तेजपत्ता. गॅसवरती आपण कढई तापवायला ठेवली आहे. त्यामध्ये आपण खडे मसाले भाजायला घेऊ. तेल न घालता मंद आचेवर भाजून घ्यायचे. यामध्येच आपण जिरे आणि धनेसुद्धा घेतलेले आहेत. तर मसाले काढून घ्यायचे आणि सर्व धान्य अशा प्रकारे मंद आचेवर खमंग भाजून घ्यायचे. सर्व धान्य खमंग भाजल्यामुळे आपला मसालासुद्धा फार स्वादिष्ट बनतो. ह्यापासून बनणाऱ्या भाज्यासुद्धा खूप खमंग आणि स्वादिष्ट लागतात. अगदी वेळेवर तुम्ही याची बेसन गोळे घालून आमटी किंवा पाटवडी किंवा शेवभाजी यासारख्या भाज्या तुम्ही अगदी ताबडतोब बनवू शकता. अगदी या मसाल्यापासून नुसता पातळ रस्सा जरी बनवला तरी तुम्ही यामध्ये ज्वारी बाजरीची भाकरी चुरून खाऊ शकता. अप्रतिम लागणारी अशी याची चव येते. ह्या मसाल्यापासून व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात. ह्या मसाल्यामुळे भाजीला दाटसरपणासुद्धा येतो आणि स्वादसुद्धा येतो. आमच्या भागामध्ये तर लग्नसराई असली म्हणजे हा मसाला आवर्जून बनवला जातो, कारण लग्नामध्ये पातोडी भाजी असते किंवा 8 दिवस पाहुण्यांची वर्दळ असते, त्यामुळे भाज्या बनवायचा प्रश्न पडतो. अशा वेळेस हा मसाला फार उपयोगी पडतो. सर्व साहित्य छान भाजून झालेलं आहे. आता हे गार होऊ द्यायचं. गार झाल्यानंतर आपण मिक्सरला फिरून बारीक करून ते गाळून घेऊ. अशा प्रकारे आपली मसाल्याची पावडर तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.